मालेगाव तालुक्यातील गिलाणे येथील ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. सदर ग्रामसभा जरी सकारात्मक झाली तरी नागरिकांमार्फत अनेक समस्या मांडण्यात आल्या. नागरिकांनी मांडलेल्या समस्यांमध्ये प्रामुख्याने शिवार रस्ते अंदाजपत्रकात टाकून त्याची सुधारणा करणे, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, तेथील स्वच्छता तसेच CCTV camera लावणे, गावातील जुनी अंगणवाडीत सुधारणा करणे, जिल्हा परिषद शाळा डिजिटल करणे, नवीन तलाठी कार्यालय, बचत गट, वाचनालय, क्रीडांगण, व्यायामशाळा, गावातील पुरातन वेश आदी समस्या ग्रामस्थांनी मांडल्या. त्यात प्रामुख्याने सराई फाउंडेशनचे अध्यक्ष महेश दयाराम अहिरे यांनी स्वतः व ग्रामस्थांनी ज्या काही समस्या अडचणी मांडल्या त्यावर लवकरात लवकर ठोस निर्णय ग्रामपंचायतीने घ्यावी अशी विनंती करण्यात आली आहे. सदर ग्रामसभा प्रसंगी उपसरपंच भाऊसाहेब अहिरे, चेअरमन बाळू अहिरे, ग्रामसेवक मिलिंद सोनवणे, तलाठी वाटगुरे, कृषी सेवक देवरे, पोलीस पाटील शरद अहिरे आदींसह गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.